शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. नांदेडमध्ये अतिवृष्टी, मराठवाड्यावर पावसाचे गडद सावट आणि आता कमी दाबाचे क्षेत्र थेट विदर्भावर सक्रिय झाले आहे. आज 29 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजले आहेत. येणारे 24 तास आपल्यासाठी कसे असतील, कोणकोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहायचे आहे, याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊया. सर्वात आधी पाहूया सध्याची स्थिती. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र आता थेट आपल्या विदर्भावर सक्रिय झाले आहे आणि याचा सर्वाधिक प्रभाव त्याच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये म्हणजेच मराठवाड्यावर दिसून येत आहे. सकाळच्या सॅटेलाईट चित्रांमध्ये हे स्पष्ट दिसते. आम्ही दिलेल्या अंदाजानुसार नांदेडमध्ये अतिवृष्टी झाली आहे. सध्या हिंगोली, परभणी आणि नांदेडच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस सुरू आहे. वाशिम आणि यवतमाळकडेही पावसाच्या सरी दिसत आहेत, तर सिंधुदुर्गातही जोरदार पावसाचे ढग आहेत. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान आहे, मात्र पावसाचा जोर कमी आहे. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या 24 तासांच्या अंदाजाकडे. सर्वाधिक पावसाची शक्यता अमरावती, हिंगोली, नांदेडचे उत्तरेकडील भाग, यवतमाळचा पश्चिम भाग, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि बुलढाणा या मोठ्या पट्ट्यात आहे. या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक आणि अहमदनगरचे पूर्व व उत्तरेकडील भाग, तसेच धाराशिव, लातूर, नांदेडचा उर्वरित भाग, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र इथे पाऊस सर्वदूर नसेल. कोकण आणि घाटमाथ्याचा विचार केल्यास मुंबई, ठाणे, पालघरपासून सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत संपूर्ण किनारपट्टीवर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सरी बरसतील. याउलट अहमदनगर, पुणे, सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. तर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलक्या सरींची शक्यता असून मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.